अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, देत कसं नाही? अरे आरक्षण कसं देत नाही? एकट एकट एकट.
काय प्रमुख मागणी आहे आणि अ, काय तुमचं आंदोलनाचं स्वरूप असणार आहे?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आत्मीयतेला धरून आम्ही धनगर समाज बांधवाचं आमचं सत्तर वर्षापासूनचं जी एस टीचं प्रमाणपत्र आत्तापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपराला गुळ लावायचं केलेलं आहे. आताही आम्ही शेवटचं आमरण उपोषण आम्ही इथं करण्याचं ठरवलं आज पंधरा तारखेपासून. येणाऱ्या <clears throat> काळात आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र देऊन ह्या सत्तेत बसलेल्या सरकारनं आमचा अभिमान, आमच्या धनगराची जे आज हेळसांड होत आहे ते पूर्णतः बंद करावी आणि आमच्या जो न्याय आहे, जो आमचा अधिकार आहे आणि जे आम्हाला सत्तर वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं आणि जे आमच्या हादापेष्टा जे आमच्या लेकराबाळांची पुढे भविष्यामध्ये होणार आहे ते थांबवावी.
किती जण आंदोलन करताय?
आम्ही चौघजण आहेत. आमचे इथं चौघजण आम्ही आजपासून उपोषणाला बसलेलो आहोत.